जय हरी. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी! अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणुनी! अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणुनी! बहीण कुणाची, भाऊ कुणाचा, कोण कुणाचे सगे सोयरे! मेल्या मागे रडतील सारे, तुटतील धागे दोरे. अ प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. ओ नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी! अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणुनी! दो दिवसाची तुझी जवानी पुढे नाही टिकणार रे. दो दिवसाची तुझी जवानी पुढे नाही टिकणार रे. वृद्धपणा तव येता तुझला वैद्य काय करणार? वृद्धपणा तव येता तुझला वैद्य काय करणार रे? ओ प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी! अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणुनी! एका जनार्दनी म्हणे धरा हरिभजनाची गोडी. एका जनार्दनी म्हणे धरा हरिभजनाची गोडी. तरीच जन्म येऊन करा सार्थक मानव कुळे. ओ प्राण्या मायेचा बाजार, प्राण्या मायेचा बाजार. नाही कुणाचे कुणी, तुझे नव्हे रे कोणी! अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणुनी! अंती जाशील एकला प्राण्या माझे माझे म्हणुनी, माझे माझे म्हणुनी.